आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री सौ पंकजाताई मुंडे यांचा वाढदिवस आज आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा करत आहोत. माननीय मुख्यमंत्री यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रातील जेवढी काही मंडळं असतील, जेवढे जिल्हे असतील, त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक मंडल स्तरावर जाऊन रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. थंब रूलमध्ये जर सांगितलं की जवळपास पाच टँकर रक्तदान आज महाराष्ट्रातील जनता त्या ठिकाणी करणार आहे. आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री, महा नगरसेवक, महापौर, आमदार, मुख्यमंत्री असे अनेक वेगवेगळे पदं त्यांनी भूषवली आणि महाराष्ट्राला एका प्रगतीच्या दिशेने घेऊन जात असताना विकसनशील महाराष्ट्र करण्याचा त्यांचा संकल्प पूर्ण करण्यासाठी अत्यंत जोराने त्यांनी त्या ठिकाणी कामाला सुरुवात केलेली आहे. म्हणून आपल्या लाडक्या नेत्याचा वाढदिवस साजरा करत असताना प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटतं की मी सुद्धा रक्तदान केलं पाहिजे. म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा कार्यालयामध्ये आज सकाळी नऊ वाजेपासून या रक्तदानाला सुरुवात केलेली आहे. जालना महानगर जिल्ह्यामध्ये चार मंडळ येतात, त्यापैकी नवीन जालना मंडळाचे प्रमुख आमचे सुनील भैया खरे यांच्या नेतृत्वामध्ये आज या ठिकाणी रक्तदानाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि उद्या ग्रामीण मंडळाचा संजय डोंगरे यांच्या नेतृत्वामध्ये होणार आहे आणि उद्या दुपारून पूर्व जालना मंडळाचे मंडल प्रमुख पैलवान अमोल धानोरे यांच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी रक्तदान शिबिर होणार आहे. जुना जालना मंडळामध्ये महेश निकम त्या मंडळाचे प्रमुख आहे, त्यांच्या मार्गदर्शनामध्ये चोवीस तारखेला महारक्तदान शिबिर आम्ही आयोजित केलेलं आहे. अशा पद्धतीनं महानगर जिल्ह्यामध्ये जवळपास चार मंडळामध्ये आम्ही महारक्तदान शिबिर त्या ठिकाणी आयोजित केलेले आहे. उदंड असा प्रतिसाद, उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळतो. आम्ही सकाळी आल्याच्या नंतर दोन टेबल अरेंज केले होते, परंतु ते कमी पडायला लागले. जवळपास बघता बघता आज आत्ता आम्हाला सहा टेबलची त्या ठिकाणी व्यवस्था करावी लागली आणि अजूनही रांगा त्या ठिकाणी लागलेल्या आहे. म्हणजे आम्ही नऊ ते दोन वाजेपर्यंत वेळ दिली तरी सुद्धा लाडक्या नेत्याचा वाढदिवस असल्या कारणानं आमच्या नेत्यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना सूचना दिल्या की माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं कुठलं बॅनर लावू नका, कुठले झेंडे लावू नका, कुठल्याही प्रकारचा डीजे न लावता रक्तदान करून मला शुभेच्छा द्या, जेणेकरून आपल्या महाराष्ट्राचं आरोग्य सुदृढ राहण्यासाठी आपल्याला रक्ताची आवश्यकता आहे महाराष्ट्रासाठी. आणि म्हणून या ठिकाणी प्रत्येक जण स्वयंस्फूर्तीने रक्तदान करत असताना तुम्ही आता या ठिकाणी बघितलेलं आहे.